निषेध अजित पवारांचा आणि शोध मात्र वेगळाच सुरू. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. मराठा आंदोलकांच्या रस्ता रोको आंदोलनात ajit pawar समर्थकांना पाहून ajit pawar यांच्या निषेधाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. मराठा आंदोलक ajit pawar यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर संतापलेले आहेतच, पण सोलापूर जिल्ह्यातील आंदोलनावेळी ajit pawar यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्यानंतर एक वेगळाच विषय आणि वेगळाच शोध सुरू झाला आणि अर्थातच त्याची चर्चा देखील सुरू झाली. आता त्या चर्चा जिल्हाभर रंगू देखील लागल्या आहेत. आरक्षण फसवा असून सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करून मराठा समाजाला 50% हक्काचं ओबीसी आरक्षण द्या अशी मागणी करीत बोहल्यावर चढण्या अगोदर चक्क नवरा नवरी म्हणजे नवीन नवरा नवरी वराडासह महामार्गावर भर उन्हात ठिय्या आंदोलन करीत त्यांनी लक्ष वेधले. सकल मराठा समाजाच्या वतीने पंढरपूर मोहोळ पालखी मार्गावर चंद्रमौळी गणेश मंदिराजवळ हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. या दरम्यान या आंदोलनात पापरी येथील नवरदेव प्रमोद टेकले तर ढोक बाबुळगाव येथील नवरी मुलगी प्रियांका मुळे या नवदाम्पत्याचा विवाह सोहळा होता. पण मराठा समाज आरक्षणाच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हे नवदाम्पत्य मंगल कार्यालयात जाण्यापूर्वी संपूर्ण वऱ्हाडासह आंदोलनस्थळी आंदोलनात सहभागी देखील झाले. आमच्या पुढच्या पिढीसाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी मराठा आरक्षण ही काळाची गरज असल्याची भावना या होणाऱ्या नवदाम्पत्याने यावेळेला केली. या आंदोलनावेळी ajit pawar यांचे समर्थक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांना मात्र आल्या पावली माघारी फिरण्याची वेळ आली. उमेश पाटील हे आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आले असतानाच काही कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या विरोधी निषेधाच्या घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यामुळे उडालेल्या गोंधळात उमेश पाटील हे आल्या पावली माघारी निघून गेले, म्हणजे त्यांना पर्याय नव्हताच. पण ajit pawar यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या कुणी यावरच सगळा खल सुरू झाला. ajit pawar यांच्या निषेधाच्या घोषणा देणारे कार्यकर्ते हे अनगरकरांचे असल्याचा, म्हणजे माजी आमदार राजन पाटील यांचा असल्याचा आरोप उमेश पाटील यांनी केला. मराठा समाजाचे आंदोलन होत असताना त्याला पाठिंबा देण्यासाठी आपण मोहोळ येथे उपस्थित राहिलो. मला पाहताच काही कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या विरोधात घोषणा देण्याला सुरुवात केली.
याबाबतचा व्हिडिओ नंतर पाहिला असता घोषणा देणारे हे अजित पवारांचे समर्थक म्हणून वावरणाऱ्या तालुक्यातल्याच अनगरकरांचे कार्यकर्ते असल्याचे दिसतात. केवळ सत्तेसाठी आणि वैयक्तिक लाभासाठी ajit pawar यांच्याबरोबर गेलेली ही अनगरकर मंडळी अजित पवारांच्या विरोधात घोषणा द्यायला लावतात, त्याची खंत वाटली. केवळ मला पाहून घोषणा दिल्याने मी अजित पवारांचा खंदा समर्थक असल्याचे त्यांना वाटत आहे. अर्थात मी या घटनेचा जाहीर निषेध करतो. या घटनेबाबत योग्य उत्तर देखील दिले जाईल असा इशाराच उमेश पाटील यांनी दिला. अर्थात अनगरकर माजी आमदार राजन पाटील यांनीही यावर स्पष्ट शब्दामध्ये खुलासा केला आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या विरोधात जर कोणी घोषणा दिल्या असतील तर ते चुकीचंच आहे असं सांगत माजी आमदार राजन पाटील यांनी या देण्यात आलेल्या घोषणांचा देखील निषेध केला. घोषणा देणारे कार्यकर्ते कोण होते, कोणाचे आहेत याचा शोध शासन घेईल. राज्याचं गृह खातं, पोलीस यंत्रणा याबाबत सक्षम आहे. गृह खात्याचा अहवाल मागवावा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल असं देखील सांगत कोणी काहीही म्हणेल त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायला मी काही बांधील नाही असे देखील राजन पाटील म्हणाले आहेत. राजकारणात भांडणं लाथाळ्या तर सुरू असतातच, शिवाय तालुका पातळीवर गटबाजी देखील नेहमी चर्चेची असतेच. मराठा आंदोलनात देखील पाटील विरुद्ध पाटील असं चित्र दिसून आलं. सोलापूर जिल्ह्यात वेगवेगळ्या रस्त्यावर मराठा समाजाचे उग्र आंदोलन केले आणि ते यशस्वी देखील झाले. पण या चर्चेपेक्षा दोन पाटलातील हा वादच अधिक चर्चेचा ठरला. मोहोळच्या स्थानिक नेत्यांच्या दृष्टीने मराठा आरक्षण आणि मराठा आंदोलन यापेक्षा व्यक्तिगत विषयच अधिक महत्त्वाचे ठरू लागले आहेत काय? स्थानिक राजकारण तर होत राहीलच हो, पण हे आंदोलन महत्त्वाचे आहे. पण हे या नेते मंडळींना सांगणार तरी कोण? असो, सुंभ जळेल पण पीळ जळणार नाही. आपल्या नेत्यासाठी काहीही, पण समाजासाठी काय? या नेत्यांना सवाल विचारण्याची वेळ आता नक्की आली आहे. या नेत्यांच्या वागण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये जरूर आपलं मत मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचे बटन जरूर दाबा. लाईक शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.